विदर्भाच्या मातीत रुजलेला आणि ग्रामीण शहरी युवकांच्या भावविश्वाचं सुरेख मिश्रण साकारणारा बिल्लोरी हा मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अकोल्यातील स्थानिक निर्माते प्रशांत मानकर यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. विदर्भाच्या मातीतून साकारलेला आणि ग्रामीण व शहरी युवकांच्या भावविश्वातील अंतर उलगडणारा बिल्लोरी हा मराठी चित्रपट लवकरच राज्यभरातील चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. अकोल्यातील स्थानिक निर्माते प्रशांत मानकर यांनी हा चित्रपट सद्गुरू एंटरप्राइजेसच्या माध्यमातून साकारला आहे. शहरी चमकधमक व ग्रामीण साधेपणा यामध्ये अडकलेली युवकांची मानसिकता, त्यांचे व्यावहारिक जीवन, संघर्ष, स्वप्न आणि प्रेमाचे विविध रंग बिल्लोरी या चित्रपटात प्रभावीपणे मांडण्यात आले आहेत. चित्रपटाचे दिग्दर्शन SunilShirsat यांनी केले असून सहनिर्माती ॲट PurvaManjrekar यांनीही निर्मितीत मोलाची भूमिका बजावली आहे. या चित्रपटाची माहिती अकोल्यातील कृष्णा इम्पेरियल सभागृहात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात लेखक स्वर्गवासी पुरुषोत्तम बोरकर यांच्या मेड इन इंडिया या विनोदी एकपात्री प्रयोगाची सादरीकरणही झाली. या चित्रपटामुळे विदर्भात तयार होणाऱ्या कलाकृतींना हक्काचं व्यासपीठ मिळणार असून स्थानिक कलाकार व तज्ज्ञांना नवा आत्मविश्वास मिळेल, असा विश्वास मानकर यांनी व्यक्त केला. रसिक प्रेक्षकांनी बिल्लोरी या चित्रपटाला भरभरून प्रेम द्यावं आणि स्थानिक कलावंतांना प्रोत्साहन द्यावं, असं आवाहनही यावेळी करण्यात आलं.